ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे अधिवेशन स्थळी आलेल्या आहेत आणि त्यांनी देखील काही मुद्द्यांवरती आपली भूमिका मांडलेली आहे. सुषमा अंधारे आता आपल्या सोबत आहेत. ताई, आजच जो साताऱ्यातला ड्रग्ज कारखान्यासंदर्भातलं प्रकरण समोर आलेलं आहे आणि तो ड्रग्ज कारखाना eknath Shinde यांच्या शिवसेनेशी संबंधित पदाधिकाऱ्याचा असल्याचं देखील एक प्राथमिक माहिती मिळते. तुमच्याकडे काय नेमकी माहिती आहे आणि काय त्या संदर्भात तुम्ही कारवाईची अपेक्षा ठेवताय?
आत्ता माझ्याकडे सध्या तरी या संबंधाने फार माहिती उपलब्ध नाही, कारण मी पूर्ण वेळ आत अधिवेशनच्या परिसरामध्ये होते आणि इतर काही विषय मार्गी लागत होते. दुपारी हा विषय माझ्याकडे आला, पण कोणीतरी प्रकाश शिंदे नावाच्या व्यक्तीचं नाव पुन्हा पुन्हा पुढे येत आहे. या प्रकाश शिंदेच्या सोबत अजून एक 4-5 लोक आहेत. याच्यातला कळीचा मुद्दा असा आहे की मुंबईचे लोक येतात आणि साताऱ्यात रेड करतात, मग साताऱ्याचे पोलीस काय करतात? मग मुंबईचे लोक येऊन जर साताऱ्यात रेड करत असतील आणि सातारच्या लोकांना माहितीच नसेल की अचानक इथे नेमकं चाललंय तरी काय, गोठा आहे असं म्हणताय आणि मग अचानक काहीतरी एकदमच जादूटोणा झालाय का, काही बॉम्बस्फोट झालाय का, नेमकं काही फिल्मचं शूटिंग चालू आहे का, नेमकं असं काय आहे की तिकडे कोणाला म्हणजे शिरकावच होऊ दिला जात नाही, अशा पद्धतीने काम केलं जातं. सो अनेक गोष्टी सस्पेक्टेड आहेत. माझ्याकडे आत्ता पुरेशी माहिती नाही, त्यामुळे मी आत्ता काही अर्धवट माहितीवर बोलू इच्छित नाही. पण एक नक्की, मी हे अधिवेशन संपल्यानंतर मी पुण्याला जाणार आहे आणि त्यानंतर मी स्वतः या सावरी गावामध्ये स्पॉट व्हिजिटसाठी जाणार आहे.
धक्कादायक गोष्ट ही म्हणजे की ड्रग्ज सापडणं वेगळी गोष्ट आहे, मात्र ड्रग्जचा कारखानाच एका साताऱ्यासारख्या ठिकाणी सुरू आहे. कुठेतरी पोलीस या सगळ्या याच्यामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे. या सगळ्या कारखाना ज्या पद्धतीने राजरोसपणे अशा साताऱ्यासारख्या ठिकाणी साताऱ्यातल्या एका गावामध्ये चालतोय, काय?
दादा, गेली 2-3 वर्ष आपण या ड्रग्सच्या संबंधाने भांडतोय. नाशिकमधल्या MD ड्रग्सचा जो फॅक्टरीचा विषय होता तो आपण बाहेर काढला होता. ललित पाटीलच्या विषयात आपण सातत्याने भांडत आहोत. मुळात मला सतत सतत असा प्रश्न पडतो की एखादी साधी ब्युटी पार्लर जरी कोणाला उघडायचं असेल तर त्याचं शॉप ॲक्ट असतं, त्याचं काय इलेक्ट्रिसिटीचं बिल असतं, असंख्य प्रकारचे त्याच्या परवाने असतात. <coughs> एवढी मोठी गोष्ट जेव्हा घडते त्यावेळेला संबंधित जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना ती गोष्ट कळत कशी नाही? संबंधित जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना मी जो प्रश्न नाशिकमध्ये उपस्थित केला तोच इकडे उपस्थित करते की याचे दोनच अर्थ होऊ शकतात. एक तर तुम्हाला कदाचित माहीत आहे का विषय आणि तुम्हाला माहिती आहे पण तुमच्या आशीर्वादानं चाललंय का, काय नेमकं काय, की तुम्हाला विषय माहितीच नाही. आणि जर तुम्हाला विषय माहितीच नसेल तर मग पालकमंत्री म्हणून तुमचं अपयश आहे की तुम्हाला एवढी मोठी गोष्ट माहीत नाही. पण एनिवे आत्ता माझ्याकडे माहिती उपलब्ध नाही पुरेशी.
माहिती पूर्ण घेते आणि मग मी आपल्याशी बोलते.
दुसरा एक पुण्यातला महत्त्वाचा विषय अर्थात मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी आज ज्यावेळी Ajit Pawar पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारत होते त्यावेळी थेट त्यांनी या सगळा प्रकार किंवा हा जो काही गैरव्यवहार झालेला आहे तो अधिकाऱ्यांनी सांगायला पाहिजे होतं असं त्यांचं म्हणणं आहे आणि कुठेतरी अधिकाऱ्यांवरती हे खापर फोडण्यात आलेलं आहे, एकूण त्यांच्या बोलण्यातनं तसं पुढे येत आहे.
मला असं वाटतं की जेव्हा ते असं म्हणतात ना तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की जेव्हा जहाज बुडायला लागतं त्यावेळेला तुमच्या डोक्यावर पहिल्यांदा पाय ठेवले जातात. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांनी करावं की आपलाही बळी जाऊ शकतो, तर आपण आधीपासून पारदर्शक व्यवहार का करू नयेत, का आपण त्याच्याशी संगनमत असावं बरं. पण एक माझा पुन्हा पुन्हा मुद्दा आहे की 99% ज्याची भागीदारी आहे तो माणूस बाहेर आणि 1% भागीदारी असणारा माणूस आत, हा जो वडेट्टीवारांनी मुद्दा मांडला हा खूप व्हॅलिड मुद्दा आहे आणि याच्यात फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. पण याच्यात जसा फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अगदी त्याच पद्धतीने मुरलीधर मोहोळच्या प्रकरणात सुद्धा फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
कुणावर?
हा एक हो.
कुणावर? मुरलीधर मोहोळांवर.
आणि दुसरी गोष्ट, जर पार्थ पवार प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांचे सस्पेन्शन आणि चौकशा होतात तर मुरलीधर मोहोळच्या प्रकरणामध्ये सुद्धा धर्मादाय आयुक्त जो आहे त्या धर्मादाय आयुक्त आणि ज्या बँकांनी काही तासांच्या आत हे सगळे व्यवहार केले होते त्या बँकांच्या सुद्धा चौकशा लागल्या पाहिजेत.
अच्छा, ते पण मग मुंढवा जमीन फौजदारी गुन्हा कोणावरती तुम्ही दाखल करायचं म्हणता? पार्थ पवारांवर?
नाही नाही नाही, मुंढवा जमिनीत फौजदारी गुन्हा ऑलरेडी दाखल झाला ना, फक्त आता चौकशीच्या कक्षेत आणणं बाकी आहे.
हो, पण ते दिग्विजय पाटील
त्या चौकशीच्या कक्षेत ऐका ऐका, मुरलीधर लक्षात घ्या, जसा मुरलीधर, मी काय म्हणते की इकडच्या सारखाच इकडे आपल्याकडे काय हो गल्लत काय होते माहितीये का, मुरलीधर मोहोळ जरा फडणवीसांचा माणूस म्हणून सोडून देण्यात येतोय का, मुरलीधर मोहोळांना कुठेतरी प्रिव्हिलेज देण्याचा प्रयत्न होतोय का?
गुन्हा दाखल तो फक्त दिग्विजय पाटलांवर झालाय आणि शीतल, त्याच्यामुळे
पुन्हा पुन्हा चर्चा जेव्हा इकडे वळवली जाते, अर्थात मला काही घेणं देणं नाहीये, तुम्ही पार्थ पवारांवर पण गुन्हा दाखल करा आणि पार्थ पवारांची पण चौकशी करा, पण पार्थ पवारांचा मुद्दा जितका लावून धरला जातोय अगदी त्याच वेळेला मुरलीधर मोहोळांचा विषय का सोडला जातोय? अगदी अंजली दमानियांकडून पण आणि कदाचित आपल्याकडून पण सुटतोय का?
नाही, आमच्याकडून अजिबात सुटत नाहीये.
आपण जरा सूट देताय का मुरलीधर मोहोळांना?
मुरलीधर मोहोळांच्या विषय सुद्धा आम्ही बातम्या लावलेल्या आहेत, पण तुम्ही मात्र अंबादास दानवे ट्विट करतात, अंबादास दानवे त्यावरती भूमिका मांडतात. सभागृह जवळपास अधिवेशन आता संपतील, उद्या शेवटचा दिवस आहे. पार्थ पवारवरती चकार शब्द किंवा मुंढवा जमीन गैरव्यवहारावरती विरोधकांनी चकार शब्द काढला नाहीये.
नाही, विरोधकांवर आम्ही एक लक्षात घ्या, पार्थ पवार प्रकरणावर मी स्वतः खूप वेळा बोलली आहे ना.
खरं तर पहिल्या दिवशी या मुद्द्यावरती खरं तर उपस्थित होणं तुम्ही बोललात, पण सभागृहात याविषयी तुमचे जे काही तुमची जी लोक आहेत म्हणजे अंबादास दानवे
आता सभागृहामध्ये ऐका ऐका, सभागृहामध्ये जे विषय होते, एकतर सभागृहात विरोधकांच्या आमदारांना बोलूच दिलं जात नाही आणि जो वेळ मिळतोय तो इतका तुटपुंजा वेळ मिळतोय की त्या वेळामध्ये कोणते कोणते मुद्दे मांडावे.
पायऱ्यांवरती आंदोलन करण्याची जी परंपरा आहे दर अधिवेशन, प्रत्येक अधिवेशनामध्ये, तो तुम्ही तसं मांडता आलंच तर विरोधकांना, मात्र त्या विषयावरती एक कोणी बोललं विरोधकांनी त्यावरती
नाही, पण आता जे विषय आपण घेतलेले आहेत त्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय, तुम्ही विरोधकांचं बोलताय साहेब, माझं पुन्हा म्हणणं आहे की इकडे लाडकी बहीणच्या योजनेच्या नावाखाली श्रेयवाद लाटणारे हे सगळे तिघेही भाऊ, अजितदादांनी आपल्याच पक्षातली आपलीच उमेदवार असणाऱ्या अनगरच्या ज्या महिला उमेदवार आहेत त्यांचा मुद्दा काढणं अपेक्षित होतं. माझं म्हणणं आहे की तुम्ही सगळे जे लोक आहात वृत्तसंस्थांचे, तुम्ही हा प्रश्न विचारायला पाहिजे की तुम्ही एवढे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणताय, तर तुमच्याच पक्षाच्या एका लाडक्या बहिणीला जर 63 पोलिसांच्या देखरेखीखाली पहाटे जाऊन फॉर्म भरावा लागत असेल तर हे वाईट आहे. आणि या संबंधाने सभागृहात चर्चा होणं अपेक्षित होतं, पण यावर चर्चा झाली नाही. ही चर्चा कोण करणार? तर हे प्रश्न तुम्ही विचारत नाही राव सत्ताधाऱ्यांना. सत्ताधाऱ्यांची एवढी अडचण असून तुम्ही विचारत नाही हे प्रश्न. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही जे मुद्दे मांडतोय त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तपोवनचा मुद्दा आम्ही घेतलेला आहे. आम्ही पंढरपूर मोहोळ पालखी मार्गाचा मुद्दा घेतलेला आहे. आम्ही आत्ता एकूण जो क्राईम रेट आहे त्यावर बोलत आहोत, SRAच्या घरांबद्दल बोलत आहोत. सगळ्यात सेन्सिटिव्ह होता जो आदिवासी वसतिगृहातल्या मुलींना ज्या UPT test बंधनकारक करणं हे अत्यंत चुकीचं आहे, तो अत्यंत सेन्सिटिव्ह असणारा मुद्दा, तो मुद्दा आपण घेतलेला आहे.
शेवटचा प्रश्न, पुण्यामध्ये भाजप आणि शिवसेना अर्थात शिंदेगट शिवसेना युती संदर्भात मतभेद होताना पाहायला मिळतात, कारण निवडणुका लवकर जाहीर होतील, Mahayuti मधून निवडणुका लढवणं अशा पद्धतीने एकूण सांगितलं जात आहे, मात्र पुण्यात कुठेतरी मतभेद होताना दिसत आहेत, खास करून शिंदेगट आणि भाजपमध्ये.
<laughs> नाही, आता ते मैं बडा की तू बडाचा वाद आहे आणि मला वाटते शिंदेंना पण हळूहळू कळत असेल की भाजपा कशा पद्धतीने गिळंकृत करू शकते आणि भाजपा कुणाची दोस्त असू शकत नाही. पण तरी सुद्धा मिया बीवी राजी तो क्या करेगा काजी म्हणल्यासारखं त्यांना जे काही करायचंय, जर शिंदेंना ते पटत असेल किंवा भाजपाला पटत असेल तर त्यांनी त्यांचं पटवून घ्यावं किंवा कटवून घ्यावं, ज्या काही पद्धतीने असेल ते, त्यावर मी बोलायचं कारण नाही. त्या दोन्ही पक्षाचे प्रवक्ते त्यावर बोलतील. पण आत्ता पालिकेच्या इलेक्शनबद्दल बोलायची कदाचित आजची वेळ नाही. अधिवेशनाचं सूप वाजू द्या, आपण पुन्हा पालिकेचं, आपण पुण्यात, तुम्ही पुण्यात आहात, मी पुण्यात आहे, निश्चितपणे आपण पालिकेच्या इलेक्शनवर बोलूया.
धन्यवाद. तर आपण बघितलं की सुषमा अंधारे यांनी या सगळ्या मुद्द्यांवरती अर्थात साताऱ्यातला जो काही मुद्दा आहे ड्रग्ज फॅक्टरीचा, ड्रग कारखान्याचा, तो मुद्दा उपस्थित केलेला आहे. पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी जबाबदार धरण्यात आलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर पार्थ पवारांचा मुद्दा उपस्थित होतो तर दुसरीकडे मुरलीधर मोहोळांच्या जैन बोर्डिंगचा मुद्दा का पुढे केला जात नाही, हा देखील सुषमा अंधारे यांनी यावेळी मुद्दा उपस्थित केलेला आहे. कॅमेरामन मनीष विचारेसह योगेश बोरसे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.